आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
Maharashtra त मान्सून दाखल झाला असून राज्यभरातील विविध भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. आठवडाभर आधीच मान्सून राधानगरी तालुक्यात दाखल झाला असून पर्यटनावर मोठा फटका बसला आहे. शेतीची कामे न झाल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. गेल्या आठवड्यापासून राधानगरी धरण क्षेत्रात अतिवृष्टी सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी तालुक्यात दरडी कोसळणाऱ्या गावांना भेटी दिल्या. तालुक्यातील कोणोली तर्फे असंडोली, पाटपन्हाळा, गैबीघाट, शिरगाव, मानेवाडी, खामकरवाडी, घोटवडे, केळोशी बुद्रुक, केळोशी खुर्द, पाल खुर्द, तळगाव, पडसाळे, राई, माणबेट, चौके, राऊतवाडी, पनोरी, कासारपुतळे, पालबुद्रुक, नागदेववाडी, मोहितेवाडी, अपटळ, चोरवाडी, कुराडवाडी, ऐनी, धनगरवाडा, पंडेवाडी, सोळांकूर, धामणेवाडीपैकी अवचितवाडी, धामणवाडीपैकी हणमरवाडी आदी गावे डोंगराच्या कुशीत वसलेली आहेत. या दरड कोसळणाऱ्या गावांना त्यांनी भेटी दिल्या. डोंगराच्या खालच्या बाजूस ही गावे वसली असून या डोंगराची माती ही भुसभुशीत असल्याने येथे दरडी कोसळून दुर्घटना होऊ नये म्हणून त्यांनी ग्रामस्थांना सूचना दिल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.